कोकण डिश बघितली का नाही तोंडाला नक्कीच पाणी सुटतं. तर कोकणात कधी जायचं हे मासे खायला, पण आपल्या घरगुती साहित्यामधून अतिशय सुंदर असे माशाचे प्रकार आपल्याला बनवता येतात, पण ते आपल्याला माहीत नसतात. तर मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे पूर्ण टिप्ससहित व्हिडिओ आणि अगदी हॉटेलमध्ये मिळते तशी फिश करी मी इथे करून दाखवलेली आहे. आणि ह्या ताटात तुम्हाला जेवढे पदार्थ दिसतात तेवढ्याही पदार्थांची रेसिपी मी माझ्या चॅनलवर अपलोड केलेली आहे, तर नक्की जाऊन बघा. आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, आपलं स्वयंपाकघर आणि आपण या माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. इथे बांगडा मासा मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि ज्या माशांमध्ये अंडी आहे ती अंडी मी तशीच ठेवलेली आहेत, कारण खूप छान लागतात ती अंडी. आता मसाले बघूया. दोन मोठे कांदे इथे मी चिरून घेतल्यात, एक मोठा टोमॅटो, थोडंसं ओलं खोबरं, मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे आणि त्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट घेतलेली आहे. आता ही अद्रक लसूणची पेस्ट बाजूला ठेवूया आणि हा सर्व मसाला छानपैकी मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकाल मस्तपैकी आपला मसाला बारीक करून झालेला आहे. आता चला थोडाही वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. आता तेल दोन चमचे इतकं घ्यायचं, कारण थोडासा कट देखील माशाच्या भाजीला आला पाहिजे. आता हा वाटलेला मसाला आपण त्या तेलामध्ये घातलेला आहे. तेल थोडंसं गरम होऊन द्यायचं आहे आणि नंतरच मसाला घालायचा आहे. थंड तेलामध्ये मसाला घालायचा नाही. आता हा दोन ते तीन मिनिटभर छान असा परतून घ्यायचा आहे. आता या ठिकाणी तुम्ही ओल्या खोबऱ्याच्या ऐवजी सुकं खोबरं देखील वापरू शकता, परंतु सुक्या खोबऱ्याने थोडीशी ॲसिडिटी होते आणि ओलं खोबरं जर वापरलं तर ते पचायला देखील हलकं असतं. आता यामध्ये आपण अद्रक लसूणची पेस्ट घातलेली आहे. एक मोठा चमचा अद्रक लसूणची पेस्ट घ्यायची आणि ती देखील अगदी व्यवस्थित परतून घ्यायची आहे. अद्रक लसूणच्या पेस्टमुळे खूप छान टेस्ट येते, त्यामुळे ती एक मोठा चमचा इतकी वापरायची. आता आपला मसाला एक तीन मिनिटं तरी भाजून झालेला आहे, मसाल्याला तेल सुटायला लागले. आता त्यामध्ये घालायची आपण धना पावडर, हळद, त्यानंतर जिरा पावडर घातलेली आहे. प्रत्येकी एक चमचा घातली धना पावडर आणि जिरा पावडर. आता इथे लाल तिखट मी दीड ते दोन चमचा इतकं वापरलेलं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ आणि हा घरगुती गरम मसाला मी करून ठेवलेला आहे तो एक चमचाभर घातलेला आहे. आता ही लाल मिरची पावडर जी वापरलेली आहे ती आमची घरगुती आहे, त्यामुळे बाकीचं मी लाल मिरची पावडर जी कलरसाठी वापरतात ती काही वापरलेली नाहीये. आता मस्तपैकी हा मसाला परतून घ्यायचा आहे. एक तीन ते चार मिनिट छान असा परतून घ्यायचा आहे, सतत हलवत राहायचं आहे. त्यानंतर एक तीन ते चार मिनिटानंतर आपण आता ह्या मसाल्यामध्ये थोडंसं अर्धी वाटी इतकं पाणी घातलेलं आहे आणि हे पाणी पूर्ण आटेपर्यंत आता मसाला आपण भाजून घ्यायचा आहे. गॅस मीडियम फ्लेमवरच ठेवायचा आहे, मोठा गॅस करायचा नाही.
आता व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकाल मस्तपैकी आपल्या मसाल्यामधलं पाणी आटलेलं आहे आणि मसाला देखील तेल सोडायला लागला आहे, म्हणजे आपला मसाला छानपैकी भाजून होतोय. आता हा मसाला भाजून झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये मासे घालणार आहोत. त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल, चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा. आता ह्यामध्ये आपण मच्छी घातलेली आहे आणि अगदी एक ते दोन मिनिट इतकी बारीक गॅसवर वाफ काढणार आहोत. यामुळे काय होतं, मच्छीमध्ये मसाला छान भिनला जातो आणि जे मच्छीचे पीस असतात त्यांना खूप छान अशी टेस्ट येते. नाहीतर मच्छी अगदी सपक लागते, काहीही चव लागत नाही. तर अशा प्रकारे तुम्ही नक्की करून बघा, मच्छीची भाजी खूप सुंदर होते. अशा प्रकारे झणझणीत आपला माशाचा रस्सा तयार झालेला आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की आम्हाला कॉमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ जर आवडला असेल ना तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा आणि सर्वात महत्त्वाचं आमचं आपलं स्वयंपाक घर आणि आपण या यूट्यूब चॅनलला प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच शेजारील बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून मी ज्या नवनवीन रेसिपी अपलोड करते त्या सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवर येतील. आणि हो, व्हिडिओ जर आवडला असेल ना तर प्लीज छान छान कमेंट करायला विसरू नका. आणि चला मग आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खात राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि चॅनलवर माझ्या ह्या सर्व रेसिपीचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत ते मात्र बघायला विसरू नका. धन्यवाद.